नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय भूगोल प्रकरण चौथे हवा व हवामान. या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर व्यवस्थित काळजीपूर्वक करणार आहोत. तसेच प्रत्येक प्रश्न अभ्यासून हवा व हवामान हे प्रकरण व्यवस्थित समजून घेणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला अ, मी कोण? त्यामध्ये पहिला आहे मी नेहमी बदलत असते. मी नेहमी बदलत असते हे कोण आहे? तर हवा. हवा नेहमी बदलत असते. दुसरा आहे मी सर्व ठिकाणी सारखे नसते. कोण सर्व ठिकाणी सारखे नसते? तर हवामान. हवामान हे सर्व ठिकाणी सारखे नसते. तिसरा आहे मी जलबिंदूचे स्थायुरूप असते. उत्तर आहे हिम. हिम जलबिंदूचे स्थायुरूप असते. आणि चौथा आहे मी वातावरणात बाष्परूपात असते. वातावरणात बाष्परूपात कोण असते? तर आर्द्रता. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ, मी कोण हा प्रश्न आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला आहे महाबळेश्वरचे हवामान थंड का आहे? महाबळेश्वर येथे थंड हवामान का असते? तर उत्तर, महाबळेश्वर हे सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच ठिकाणी म्हणजे अतिउंचावर आहे. समुद्रसपाटीपासून जसे जसे उंच जावे तसतसे तापमान कमी होत जाते, म्हणून महाबळेश्वरचे हवामान थंड आहे. दुसरा प्रश्न आहे समुद्रकिनाऱ्याजवळील हवामान दमट असते कारण काय? उत्तर, समुद्रकिनारी भागात समुद्राचे पाणी सूर्याच्या उष्णतेने तापते, त्या पाण्याची बाष्प हवेत मिसळते. हवेतील बाष्पाचे प्रमाण कमी अधिक झाल्यावर हवा दमट होते, म्हणून समुद्रकिनाऱ्याजवळील हवामान दमट असते. तिसरा प्रश्न आहे हवा व हवामान यामध्ये कोणता फरक आहे? उत्तर, एका बाजूने हवा लिहायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने हवामान लिहायचं आहे. व्यवस्थित तक्ता आखून घ्यायचा आहे आणि फरक स्पष्ट करायचा आहे. तर हवा यामध्ये पहिला मुद्दा आहे एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची अल्पकालीन स्थिती म्हणजे हवा होय. आणि हवामान यामध्ये पहिला मुद्दा आहे एखाद्या ठिकाणच्या हवेच्या दीर्घकालीन सरासरी स्थितीला हवामान असे म्हणतात. हवा यामध्ये दुसरा मुद्दा आहे हवा कशी आहे हे त्या वेळेनुसार सांगता येते. हवामान यामध्ये दुसरा मुद्दा आहे हवामान दीर्घकालीन परिस्थितीनुसार सांगता येते. हवा यामध्ये तिसरा मुद्दा आहे हवेत सतत बदल होत असतो व तो सहजपणे जाणवतो. आणि हवामान यामध्ये तिसरा मुद्दा आहे हवामानातील बदल दीर्घकाळाने होतात व ते सहज जाणवणारे नसतात.
अशा प्रकारे हवा आणि हवामान यामध्ये फरक स्पष्ट करून आपण प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, हवेची अंगे कोणती? उत्तर, तापमान, आर्द्रता, वारे, वायुदाब, वृष्टी ही हवेची मुख्य अंगे आहेत. पाचवा प्रश्न आहे, समुद्र सानिध्य व समुद्र सपाटीपासूनची उंची यांचा हवामानावर कोणता परिणाम होतो? समुद्र सपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे हवेचे तापमान कमी होते, त्यामुळे हवामान थंड असते. या उलट समुद्रसपाटीजवळच्या भागात भूपृष्ठाजवळची हवा तापलेली असल्याने हवामान उष्ण असते. समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात सूर्याच्या उष्णतेने समुद्राचे पाणी तापल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची वाफ होऊन हवेत मिसळते. त्यामुळे या भागातील हवेत बाष्पाचे प्रमाण वाढून तापमान दमट होते. या उलट समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात बाष्पाचे प्रमाण कमी असल्यास हवामान कोरडे होते. अशा प्रकारे प्रश्न दुसरा ब उत्तरे लिहा हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण झाला आहे. प्रश्न तिसरा क आहे, खालील हवामान स्थितीसाठी तुमच्या परिचयाचे ठिकाणे लिहा. त्यासाठी नकाशा संग्रहाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर उष्ण उष्ण हवामान कुठे असते? तर भोपाळ. उष्ण व दमट हवामान मुंबई. शीत हवामान शिमला. उष्ण व कोरडे हवामान नागपूर. शीत व कोरडे हवामान महाबळेश्वर. अशा प्रकारे हवामान स्थितीसाठी आपण कोणती ठिकाणे कशी आहेत, कोणत्या ठिकाणी कसे हवामान आहे ते व्यवस्थित लिहून तक्ता पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे प्रश्न ड, पुढील तक्ता पूर्ण करा. हवा आणि हवामान या संबंधित तक्ता आहे. रिकामे बॉक्स पूर्ण करून आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. हवा यामध्ये लिहून दिला आहे वातावरणाची अल्पकालीन स्थिती. तर हवामान यामध्ये काय लिहावं लागेल? हवेची दीर्घकालीन स्थिती. हवा यामध्ये रिकामा बॉक्स दिला आहे आणि हवामानमध्ये लिहून दिला आहे लवकर बदलत नाही. तर हवा यामध्ये काय लिहावं लागेल मग आपल्याला? लवकर बदलते. हवा लवकर बदलते आणि हवामान लवकर बदलत नाही. आता हवा यामध्ये लिहून दिला आहे विशिष्ट ठिकाणाच्या संदर्भाने व्यक्त केली जाते आणि हवामान यामध्ये काय लिहावं लागेल? तर सर्वच ठिकाणाच्या संदर्भाने व्यक्त केली जाते. हवा यामध्ये रिकामा तक्ता आहे. हवामान यामध्ये लिहून दिलं आहे. हवामानाचे अंगे आहेत तापमान, वारे, वृष्टी, आर्द्रता, हवेचा दाब. आणि हवेची अंगे आहेत तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता, वृष्टी. अशा प्रकारे हवा आणि हवामान यामध्ये आपण लिहून हा तक्तासुद्धा पूर्ण केला आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 20 वर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न विचारले आहेत. लहानपणापासून तुम्ही उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे ऋतू अनुभवले आहेत, त्या आधारे पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर पहिला प्रश्न आहे, जानेवारी ते डिसेंबर या वर्षभराच्या काळात सर्वसाधारणतः कोणते ऋतू कोणत्या महिन्यात येतात ते तक्ता स्वरूपात लिहा. तर पहिले उन्हाळा. उन्हाळा हा ऋतू कोणत्या महिन्यात असतो? तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या 4 महिन्यामध्ये उन्हाळा हा ऋतू असतो. पावसाळा. पावसाळा हा ऋतू जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये असतो. आणि हिवाळा. हिवाळा हा ऋतू ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 4 महिन्यामध्ये असतो. अशा प्रकारे तक्त्याच्या स्वरूपात कोणते ऋतू कोणत्या महिन्यात असतात ते लिहून हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पाऊस पडत असेल त्यावेळी आपण कोणते विशेष कपडे घालतो? जर पाऊस पडत आहे, अचानक आपल्याला बाहेर जायचं आहे तर विशेष प्रकारचे कपडे आपण घालतो. त्या कपड्यांना काय म्हणतात? उत्तर रेनकोट. त्याला रेनकोट असे म्हणतात. त्यानंतर आहे, लोकरीचे कपडे आपण केव्हा वापरतो? तर लोकरीचे कपडे आपण हिवाळ्यामध्ये वापरतो. आणि चौथा प्रश्न आहे, तलम सुती कपडे प्रामुख्याने कोणत्या ऋतूत वापरतात? तर तलम सुती कपडे प्रामुख्याने उन्हाळा या ऋतूमध्ये वापरतात. अशा प्रकारे संपूर्ण स्वाध्याय आपण या ठिकाणी अभ्यासला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, 2 प्रश्न विचारले आहे, त्या प्रश्नाची उत्तरे आठवणीने तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. पहिला प्रश्न आहे, थंड हवेच्या प्रदेशात तुम्ही कोणते व्यवसाय कराल आणि उष्ण हवेच्या प्रदेशात तुम्ही कोणते व्यवसाय कराल? तर या प्रश्नाचे उत्तर आठवणीने न चुकता कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. अशा प्रकारे वर्ग सहावी विषय भूगोल हवा व हवामान प्रकरण चौथे आहे. या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.